नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय बघा पुणे, रिक्त पदांची संपूर्ण माहिती, त्यामध्ये गट ब, क आणि ड याची माहिती तुमच्या समोर या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. कारण हा अहवाल बाहेर उपलब्ध झालाय म्हणजे कुठेतरी लवकरच याची जाहिरात निघू शकते, त्या अनुषंगानं मी तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगतोय. बघा, तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आता जी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आली त्यामध्ये सहाय्यक आयुक्ताचं पद आहे, त्याच्या संदर्भात लाईव्ह आणि रेकॉर्डेड या दोन्ही स्वरूपामध्ये बॅच आहेत. टेक्निकल एक आहे आणि टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल अशा दोन बॅच या ठिकाणी आपण देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये चोवीसशे नव्याण्णव रुपयाला आपण या ठिकाणी टेक्निकलची बॅच देतोय, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. त्यानंतर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल दोन्ही सिलेबस या ठिकाणी असणार आहे आणि तज्ज्ञ नामवंत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ह्या दोन्ही बॅच आपण विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये दाखल केलेल्या आहेत एक फेब्रुवारीपासून. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला तुमच्या अभ्यासात पारदर्शकता असायला हवी, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास कसा करायचा ह्या सगळ्या टेक्निक तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत पोहोचवण्यासाठी ही बॅच तुम्हाला नक्की उपयोगी ठरणार आहे. ही बॅच घेण्यासाठी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि संपूर्ण माहिती घ्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचप्रमाणे जे उच्च न्यायालयाची जाहिरात आली त्यामध्ये शिपाई आणि क्लर्कच्या भरपूर प्रमाणामध्ये पोस्ट अवेलेबल झालेले आहेत. विद्यार्थ्यांना ही एक सुवर्ण संधी आपल्याला उपलब्ध होते. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या शिपाई पदासाठी नव्याण्णव रुपयामध्ये बॅच दिली आणि क्लर्कसाठी चारशे नव्याण्णव रुपयामध्ये बॅच दिली. बॅचची फी कमी ठेवण्याचं कारण असं की ग्रामीण भागातून विद्यार्थी सर्वाधिक या ठिकाणी त्याकरता अर्ज दाखल करतोय आणि त्या विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण चणचण भासू नये, आर्थिक संकटामध्ये तो सापडू नये, त्यांनी फक्त अभ्यास करावा आणि हे स्पर्धा परीक्षेत शिक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून ही बॅचची फी कमी ठेवली. ही बॅचची क्वालिटी सुद्धा त्यात चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन भेटेल, त्याच्या अभ्यासामध्ये योग्य पारदर्शकता येईल आणि तो यशस्वी कसा होईल त्या उद्देशाने ह्या बॅच आपण विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये आपण या ठिकाणी दिलेले आहेत. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया इतर मागास बहुजन कल्याण जे काही संचालनालय आहे त्यांनी सरळ सेवेने जे काही भरावायची पदांचा रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी आपण बघणार आहोत, जास्त वेळ घेणार नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये शिक्षण अधिकारी गट दोनचं मंजूर एक पद आहे, सरळ सेवेने भरायचं पद आहे ते बघा रिक्त पद आहे ते शिक्षण अधिकारी गट वर्ग दोनचं. बघा इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब मंजूर चाळीस चव्वेचाळीस पदे आहेत. बघा रिक्त पद आहे त्याचं एकही पद नाही, लेखाधिकारी एकही पद नाही, त्यानंतर सहाय्यक लेखाधिकारी त्याचंही एकही पद नाही, उच्च लेखक लघु लेखक उच्च श्रेणी गट क ची दोन पदे रिक्त आहेत, त्यानंतर वरिष्ठ निरीक्षकचं एकही नाही, लघुलेखक निम्न श्रेणी गट क चं एक पद आहे, त्यानंतर निरीक्षक गट क एकोण एकोणनव्वद पदे या ठिकाणी असणार आहेत. बघा, एकोणनव्वद पदे निरीक्षक गट क इतर मागास बहुजन कल्याण विभागामध्ये एकोणनव्वद पदे आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, गट क ची भरपूर पदे या ठिकाणी आहेत, चांगलं पद आहे. जसं की आपण मागील वेळी निरीक्षकची अ जाहिरात आली होती बघा निरीक्षक पदाची, कशामध्ये, धर्मादाय आयुक्तालयामध्ये. बघा त्याप्रमाणे निरीक्षक गट या ठिकाणी सुद्धा असणार आहे. वरिष्ठ लिपिक गट क त्याचे पण नाही, कनिष्ठ लिपिक गट क च्या तीस पदे आहेत कनिष्ठ लिपिक. त्यानंतर वाहन चालकचे दोन पदे, अशी सत्त्याण्णव पदांची जाहिरात या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. बघा, नवीन नवीन अपडेट आपण आपल्यापर्यंत पोहोचत असतो आणि विद्यार्थ्यांना देखील हा व्हिडिओ बघितल्यानंतर अपडेट राहता येते, त्यांनाही भविष्यामध्ये येणाऱ्या जाहिराती कोणत्या आहेत त्याची सुद्धा देखील माहिती मिळते. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थी देखील अभ्यासाला लागतात, अभ्यास करतात. कारण प्रथम आलेला विद्यार्थी किंवा पोस्ट मिळवलेला विद्यार्थी असं तसं येत नाही, त्याला चौकस बुद्धीनं सगळ्या गोष्टीचं ज्ञान त्या ठिकाणी ठेवत असतो. दूरदृष्टी असायला हवी, जेणेकरून आत्ताच पुढे येणाऱ्या परीक्षेची तयारी करावी लागते. म्हणूनच आपण अपडेट देखील विद्यार्थ्यांना तशा त्या वेळेमध्ये आपण देत असतो. बघा, या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास धन्यवाद.